मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील भाजपा कार्यालयात रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं. देशासाठी आणि जगासाठी महत्त्वाचा आजचा दिवस आहे, असं भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटलंय. टीका करणाऱ्यांना टीका करू द्या आणि काम करणाऱ्यांना काम करू द्या, असंही चव्हाण यांनी म्हटलंय.
देशाची सेवा करत असताना देशाची सेवा करण्यासाठी पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून सर्वजण ईश्वराकडे प्रार्थना करतायत. सेवाभावी प्रकल्पामध्ये जनतेची सेवा करून जनतेकडून जे आशीर्वाद मिळत आहेत ते आशीर्वाद सुद्धा देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना मिळावेत यासाठी सर्वजण त्यांना या कार्यक्रमांच्या माध्यमातून शुभेच्छा देण्याचं काम करतायत.